अ, अभिजित सर जसं म्हणाले की भे भेटीगाठी होत आहेत आणि हे तर हे खूप वर्षांनी दोघं भाऊ एकत्र येत असल्यामुळे हे दिसायला खूप सिनेमॅटिक दिसतंय, खूप छान वाटतंय, सगळ्यांना अगदी आनंद होतोय वगैरे. पण खरंच या दोघांना त्यांचे सगळे वाद, किलमिश, जे काही इतके वर्षांमध्ये जी काही कटुता निर्माण झालेली होती आणि इतर लोकांकडनंही निर्माण केली गेलेली होती, ती खरंच विसरून त्यांना कौटुंबिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या एकत्र येणं शक्य होणार आहे का? आणि ते जर त्यांनी असा निर्णय घेतला तर ते टिकेल का?
बघा, ते एकत्र तर एकत्र तर आलेले आहेत, दोन व्यासपीठांवर ते एकत्र आलेत. त्या दोन व्यासपीठांचा विषय एक मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले. मराठीच्या मुद्द्यावरती आमचं अतिशय साधं आणि स्पष्ट मत आहे की महाराष्ट्राच्या हिताचं आणि मराठी माणसाच्या हितासाठी आमचे कुठलेही वादविवाद कोणाशी असूच शकत नाही. आणि ह्या गोष्टीसाठी त्यांनी स्वतःच्या भावाबरोबर एका व्यासपीठावर जाणं यात काही गैर आहे असं वाटत नाही. दुसरं व्यासपीठ कालचं वाढदिवसाचं होतं, ते फक्त अभिष्ट चिंतनाचं होतं. ज्या वेळेला मराठी माणसाला मराठी माणसाची ही भावना झालेली आहे की सगळे ठाकरे बंधू हे दोन ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजेत, ही या दोन भावांची जशी आणि आमच्या कार्यकर्त्यांची जशी इच्छा आहे तशी मराठी माणसाची इच्छा आहे, असा आमचा एक सेन्स आहे की लोकांमध्ये फिरल्यानंतर आम्हाला असं वाटतं की मराठी माणसाला असं वाटतं की हे दोन ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजेत आणि तो एक प्रकारचा दबाव पण असतो. आणि मग मला विचार करायचा असतो की मराठी माणसाच्या हितासाठी जर माझा पक्ष काम करणार असेल तर माझ्या मनात समजा काही गैरसमज असतील तर ते बाजूला ठेवून मला एकत्र आलं पाहिजे. या भावनेने हे दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत. आता राहिला प्रश्न पुढे राजकीय काय होणार आहे ते अजूनही राजकीय पडघम काय वाजलेले नाही आहेत, निवडणुकांचं बिगुल काय अजून वाजलेलं नाही आहे, अजूनही हे सगळं फार लांब आहे. जसे जसे टप्प्याटप्प्याने पुढे जातील तसे तसे आणखीन पानं उघडली जातील.
म्हणजे आता पालिकेच्या दृष्टीने जर बोलायचं झालं आणि यांनी जर राजकीयदृष्ट्या एकत्र यायचं ठरवलं तर आत्ता तुमच्या पक्षाला सुद्धा आणि मनसेला सुद्धा ग्राउंड लेवलला प्रचंड काम करायची गरज आहे. त्याच्यामुळे जितकं जसं उद्धव ठाकरे स्वतःच म्हणाले सामनाच्या मुलाखतीमध्ये की जसं विधानसभेला उशीर झाला जागा ठरवायला, उमेदवार ठरवायला, तशीच चूक पुन्हा एकदा महापालिकेला सुद्धा पुन्हा एकदा राजकीयदृष्ट्या जर डिसिजन घ्यायला उशीर झाला तर होऊ शकते अशी शक्यता आहे असं तुम्हाला वाटतंय का? तसं होऊ शकेल का?
ज्या वेळेला काही चुका होतात तर त्या चुका सुधारण्याचं काम माणूस पुढच्या वेळेला करतो. आता समजा जर महा विधानसभेच्या वेळेला समजा आमच्या काही चुका झाल्या असतील तर त्या आम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दुरुस्त करण्याचा जरूर प्रयत्न करू.
तिला असं म्हणायचं की मनसेशी युती घोषित करण्यास, जागा वाटप करण्यात मग उशीर होणार नाही, किती लवकर?
म्हणजे उशीर, हां,
असं आहे ना की सगळ्याच गोष्टी काय मुंबई तकच्या प्लॅटफॉर्मवर होणार नाहीत.
हा
काही गोष्टींची जागा ठरलेली असते, काही गोष्टींची वेळ ठरलेली असते आणि त्याप्रमाणे जे पक्षाला वाटतंय की काय व्हायला पाहिजे ते काही गोष्टी अशा असतात राजकारणातल्या ज्या पडद्याआड होतात, काही गोष्टी पडद्याच्या पुढे होतात. तर या सगळ्या गोष्टी पडद्याआडच्या आहेत.
फक्त पण मी एक फक्त एक छोटा अनुजाच्या आधी विचारतो की तुमच्या नेत्यांना जे वाटतं ते तुम्ही म्हणजे अगदी संजय राऊत साहेब असतील, तुम्ही असाल किंवा बाकीचे नेते असतील, तुम्ही कधीही विचारलं तरी म्हणतात आम्ही तयार आहोत आणि आम्हाला मराठी माणसाच्या मनात जे आहे तेच व्हायला पाहिजे. मनसेच्या नेत्यांना असं विचारलं तर ते मात्र रिलक्टंट आहेत त्याच्याबद्दल. म्हणजे राज ठाकरे तुमच्या मनात जे आहे ते राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षातल्या नेत्यांच्या किंवा त्यांच्या पक्षाच्या मनात आहे का, याचा सेन्स तुम्हाला आलाय का, जसा तुम्हाला आलाय जनतेचा सेन्स तसा?
असं आहे की नाही बघा, असं आहे की कुठलं प-, कुठला आपला पत्ता कधी उघडायचा हा प्रत्येक पक्षाचा राजकीय नेता. एक तर आहे दोघांनी पहिलं पाऊल पुढे टाकलेलं आहे, म्हणजे लोकांना लोकांच्या मनात जे आहे त्याला रिस्पॉन्स दिला आहे. राहिला प्रश्न म्हणजे ठाकरे आडनाव, ठाकरे ब्रँड ज्याला आपण म्हणतो तो तयार झाला आहे. आता हा ब्रँड एकत्र होऊन लढणार का हा दुसरा प्रश्न आहे. त्याच्या बाबतीतच मी सांगतो की काही गोष्टी पडद्याच्या पुढे होतात, काही पडद्याच्या मागे होतात. आता ह्या पडद्याच्या मागे ज्या गोष्टी होतात त्यांचा लोकांशी दररोजचा संबंध नसतो.
तुमचा आहे म्हणून आम्ही तुम्हाला विचारतोय.
आमचा जरी असला तरी आम्ही प्रत्येक गोष्ट टप्प्याटप्प्याने तुम्हाला सांगत असतो. आजच मी तुम्हाला जर सगळं सांगितलं तर परत तुम्ही मला बोलवणार पण नाही. <laughs>